हा, सुरुवात झालेली आहे परत एका रायगडची. खूप वर्षानंतर अजून एक ब्लॉग. आता आपण चाललोय लेजंडच्या घरी.
हा चला.
लेजंडच्या घरी, लेजंडच्या घरी.
हो. जेवणा बिवणाची सोय नाही.
जेवणाची.
हा, गप आंघोळ करायची, सकाळी निघायचं. नाश्ता वगैरे काय नाही, जेवण नाही, काय नाही.
काय नाही, मी जेवण बनवून ठेवायला सांगितलंय. बघू आता कितपत बनलंय कितपत नाही ते. Mister Lovely Singh, bodyguard Lovely Singh. अशा प्रकारे आपण घरी पोहोचलेलो आहे.
तेच घरी पोचलोय. वा रे वा, घरी पोचलोय. आणि आता रात्रीचे वाजले पावणे किती वाजले? एक ना?
किती वाजला?
अच्छा.
कुठे कडे? हा, 12:30 झाले आत्ताशी.
हा, आताशी मग आता झाले का?
आत्ताशी 12:30 झालेत.
हे आताशी झाले.
आणि म्हटल्याप्रमाणे जेवणही रेडी आहे. Thank you. तुझा फोटो खूप चांगला येतोय. हाच फोटो तुझ्या बर्थडेला ठेवणार मी.
नाही नाही, ते जाऊ दे.
बोल.
अर्धा तास ह्याची वाट बघत बसला. हा, आणि अर्ध्या तासानंतर हा गेला तिकडे आणायला त्याला, आणि 16 नंबरला आल्यानंतर त्याला आठवण आली की माझा टी शर्ट घरीच राहिले.
मी
असे आमचे महान व्यक्ती.
कोणतं टी शर्ट?
हा, आणि हे बघा, हे बस खुश दिसत, थोबाड बिबाड सगळं दिसतंय का?
झोपायला या.
Good night.
असं काय असं काय बोलू बिलू नको, झोपायला या.
ते चोर कुठे गेला?
हा? आता अकाउंट ठेवायचे का कसं सांग, नाही तर आता ऑनलाईन करतो.
ना, आता नको,
हा.
उद्याच कर. आता 1000 कर फक्त, गेममध्ये ऍड कर.
काय,
<laughs>
हा, बघ. हा? वा रे वा.
अरे हजारचे 2000 होतील ना मग.
हा मग ठीक, हा हा मग ठीक आहे ना, हजार हजार करून ठेवतो, इथं आहे ना माझ्याकडे.
हा, हजारचे 4000 पण आहे.
मग हा तिथून ते हे कर.
तिकडून कट करेल.
ठेव ना तिथंच कुठे ठेव.
नाही नाही नाही, परत बोलशील.
हा, अरे माझे कोण काढायचे तुला तिथं?
हा, आता तुला काय समोर समोर अरे 15च्या 14 केले, हा नंतरला बोललो 17 होते. नाही, तू उचलली की अरे हे वाढ नाही, मला पण हीच पाहिजे. हा? विचार कर, ती माझ्या हातातले अंडर पण त्याने हे केले आणि पैसे पण देऊन मोकळा झाला. हा की नाही आता झालं माझं, हे घे तू. आणि त्याच्यानंतर सेम पुढे गेलो, जे मला आणि आमची कसं जे मला आवडतं ना हमखास म्हणजे न सांगता त्याला येऊन.
आवडणारच ना, जाऊ दे, पण माझी चॉईस वेगळी पडते.
काय नाही चॉईस वेगळं तुझी, समजले आम्हाला चॉईस.
नको. तयारी झाली. रोकडे वहिनी.
तोंडात माहिती ना कोणती वहिनी निघेल मग. हा बोल रे बोल.
पाऊस बघा, पाऊस.
पाऊस बघा पाऊस, आणि आम्हाला झाली हाऊस.
कमॉन भिजायचा. चला
हा
हे चल जित्याचा, चल. स्टँड काढला का बाबा? कोणाचा काय काय भिजलं आता?
दे बाबा.
हा कुठला रेनकोट आहे बाबा?
त्याला हे केलं नाही का
अरे कुठं घेतला ठेवला होता.
मी म्हणते त्याची पॅन्ट येते.
ए पटेल, हे टाक, हे बॅगेत टाक.
पॅन्ट सोडून आहे.
अरे पण ते बॅगेत आता वल्ले होईल कपडे. हा, पिशवीत ठेव ना.
याच्यात टाक. मग काय
ते माझ्या हातात काय आहे? हे बघ ना.
हे तो
ते काम कर तू साक्षी, तू मागे बस, आम्ही पुढे बसतो. आहे
बॅग कुठे?
प्रणय मध्ये बस.
अभि बोलतो, अभि पुढे बसतोय इथे.
साक्षी तू मागे बसशील ना?
बसेल ना.
हा
तुला कोण नाही बोललं?
हा का, हे आता आपण दोघं.
ठीक आहे, दोघंच करू. या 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 या
अरे बोलायला तरी ये.
या. आता त्यांचं काय आता, चप्पल तर काढ, चप्पल काढ, बुट काढते. चल दोघंच आहे का आपण? चल बाबा, चांगली ट्रिप होऊ दे बस.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
देवाच्या मोरया मोरया. चला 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 चला.
दोघं टाकू का ना बाजूला टाकावं लागतं.
टाकून दे बाजूला, टाकून दे. बाजूला टाकून दे.
नाही नाही
कोण जागा होतं?
अभि जागो.
कोण जागा होतं?
आपण किती काय ना सकाळपासून आपण मस्त झोपलो ना.
हा आपण पूर्ण जेवढी झोप होती तेवढी सरी काढली.
तुला पुढे यासाठी बसवलं. अरे
मोरया. वा वा,
सीट बेल्ट लाव रे
ठीक आहे. पे सीट बेल्टची गरज तुला आहे.
ते काय काय सांगतो सांग.
अरे बाबा, अक्षयने खूप काय सांगितलं. मग अक्षय तरी नाही नाही तरी अक्षय बोल ना माझ्यावर, म्हणजे माझ्या बोलण्यावर विश्वास जास्त ठेवल ती.
काय काय बोलत आहे ना?
तुम्ही किती बोलला तरी ती म्हणजे खरं नाही मानून घेणार.
पण आता जे काय बोलले ते पण सांग.
मला ह्यांची पण ओळख करून द्या, मला पण नाही माहिती. हा मग हा
हा, तिथं पण ओळख करून दे.
कोण कोण ते पण सांगायचं असतं.
नाही नाही दीपा, तुम्ही सांगा ना ओळख करून. हा मग तुमचे कलिग आहेत सगळे.
हा, कोण? लाईट देऊ का? लाईट देऊ का?
नाही, आहे आहे.
हा, आम्ही सांगतो. ही श्रावणी,
हा
अक्षयची गर्लफ्रेंड. तो अक्षय, श्रावणीचा बॉयफ्रेंड.
हा हा
हा, आता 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 आता.
हा चाबरा पोरगा, हा चाबरा पोरगा.
हा
हा हा
हा मी आणि ही साक्षी.
हा, कोण कोण कोण?
व्हेरी गुड. मग
बरोबर बरोबर, एवढा तेवढा.
काय गुड नेम.
Good day.
कुणाच्या तरी जवळचं नाव आहे. हा
खूप खूप एकदम क्लोजली आम्ही जरा अरे करू दे ना यार. मग करू दे यार. बिचारा चांगला झोपला होता. हा थांब,
प्रणय.
साक्षी उगाच अंडा आला ना उगाच.
राहू दे त्याला. त्याला त्याला माकडे दिसतील ना,
पहिला गाणं लावूया
काय बोलताय?
जिथं माकडे दिसतील ना तर समजून जायचं.
दोघींचं नंतर हिचं. नाही, माकडे नाही आहेत आमच्या गावाला.
हा
अरे, एक माकड सोबतच आहे.
आता येतील ना माकडे दिसतील ना, माकडा लोकांचं मागतील मागतील.
ए चुप राहा, शांत बस.
माकड मागती.
आम्ही एकदम आपण क्लास क्लास गाणं करतो क्लास.
चुप राहा. असंच पाहिजे, पाऊस नाही पाहिजे.
माझ्या बिना फोटो काढताय ते. नाही काढा काढा, नाही काढा, फोटो काढा अजून.
तुला लेट
पहिले मी जरा त्याची काय
कशा बॅगा कशा ठेवल्या? दोघच जण खाणार होते, एवढे स्लायसेस कशाला ठेवतो?
ते पकडा. सो हा आहे मसाला.
हे लोक पटेल त्यांच्या डोळ्यात मसाला नाही. हा हा
आपले उडेल त्यांच्या नाही.
माझ्याच उडव डोळ्यात पण चष्मा लावलाय.
सो गाईज, आता आम्ही खेळतोय मसाला मसाला.
हे ट्राय कर, हे ट्राय कर, हे ट्राय कर.
मग याला चाटू द्या, चाटून खावा.
हा का कसं करतो
ते व्यवस्थित काय नाही. ही आमची हावरी पोरगी बघा, हे काय आहे? रुबा रुबा
रोबा.
फलेरो, ते फलेरो ते आपण खाली. अच्छा,
हा, त्याचाच आहे. आता खाऊन लगेच.
एक्सपायर झाले ते. अरे एक्सपायर झाले ते. बोललाय मस्त आहे.
आता
कैसा तो फिर कैसा कैसा लगा आपका एक्सपीरियंस? कैसा था तो फिर?
अरे हे तुम्ही आम्हाला विचारलं पाहिजे रे.
कसा होता?
अरे काय
हा ना, तुम्ही घेतला हातात.
कसं होतं, कसं होतं मला सांगा जरा तुमचं.
मस्त होत,
तिखट होता.
हा?
तिखट होत, स्पायसी.
गीत गारे ला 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 रा.
तू
झू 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 झू.
झालं.
ला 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 झू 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 झू.
अरे काय अजून दुसरी कोणती टून द्यायची आता? आजी काय तू
हा,
नाही, इथून असं आता ते
आता बोल.
नाहीतर मग एक काम करा, जे आपल्याला वाटेल मनाने ते कोणतं गाणं बोल,
हा ते.
हा ते हा कोणतं?
कोणतं पण झालं. म्हणजे कसं आहे, एवढं रिपिटेशन गाणं होणार नाही, कारण की
ए लवकर तिकडे जित्या दादाकडे पहिले जित्या दादा मग आम्ही.
हा
सारखं सारखं कसं हे होतं ना, म्हणजे रिपीट रिपीट गाणं.
हा, चल तू बोल, तू बोल.
कोणतं? चल मी गाणं बोलतो ना, जण आहे कोणतं बोलतो मला वाटतं.
ज हा का
कुठलं पण गाणं
चल. ही गुलाबी हवा छेड लावी
आम्ही बोलायचं राहिलं
ए बस बस, काय नका तुम्ही काय
जीवा,
अरे थांब ना जरा, प्रोत्साहन देतोय.
ही गुलाबी हवा छेड लावी जीवा, श्वास अंतातुनी छेडू दे
गाण्याची वाट लावता. हा.
तेवढं बोललंय ना, जाऊ दे ना.
मानवा, ही गुलाबी हवा छेड लावी जीवा.
आपल्याला तर तेवढं पण येणार नाही अर्ध. मी तर एक ए वेळ लागेल तिला. हा, ठीक आहे, ठीक आहे, तो चुकीचंच बोलतोय.
This is माय.
अरे थांब ना.
आम्हाला मग ए, थांब, आठवून दे तुला. तू किती वेळ घेतो नाव आता तिला?
हा ना.
मग तिला तर गाणं गायचंय.
हा, ते कोणता घेऊ सूर?
अरे ते गाणं हा, मग
सी मायनर, C1, कोणता?
ते काय असतं?
हा का?
नाही नाही, ए मायनर, ए फॉर अक्षयचा ए मायनर.
हा, ए मायनर घेतो, चल.
थांबा.
तुझं नमो
तुझं नमो,
थांब थांब. अरे थांब.
तुझं नमो
तुझं नमो, तुझं नमो, ओंकार
अरे तिथे याला बोलते नाही तर
ओंकार स्वरूपा
स्वरूपा.
तसंच पाहिजे.
सद्गुरु समर्था.
बोल बोल.
हा?
मेरी शान पे सर रखे तू, ये नींद कहूँ तू सो जाए,
माझ्या मते स्पीकरचा आवाज पण वाढतोय. हा? अक्षय, अक्षय, चिमटा घेते ना तुला? चिमटा घे ना मोठ्याने. हा? आवाज वाढतोय.
चला.
चल ना.
ए, अरे थांब ना. अरे श्रावणी, आम्हाला पण ऐकायला आलं पाहिजे ना जरा असं पण ना.
अरे हसू
हा, अरे नाही पण
हसू नका यार.
ए,
आज ते माहिती आहे, पण आम्हाला ऐकायला लागतं तरी.
मी खिडकी खाली घेतो, तुम्हाला ते खिडकीचा आवाज येतो.
ए, बोल ए, बोल. अरे समजलं समजलं पाहिजे ना नक्कीच काय काय बोलते गाणं.
देवा.
नाही बोला
नवीन.
काय, कसं, कुठे, काय?
अरे काहीतरी आहे.
जाऊ नको
तू अशी समोर तू माझा रंग, तू तुझा रंग मला.
आता मग आता हे बरोबर बोलला.
आता बोललो ना, ठीक आहे.
साक्षी बोल.
गाणं नाही मला. अरे बोल ना तू पहिला.
मग काय तर हा ABCD शेरू शायरी.
ABCD ABCD बोलतो अरे.
मग काय बोलत त्याला? गली काय गली काय काय गझल गझल.
गझल.
हा मग वो ना दूर से देखा
नाही.
तो अभी नजर आया.
तो अभी नजर आया,
और पास से देखा तो.
तो कभी भी नजर नहीं आया. ए, नाही नाही, बोल बोल. दूर से देखा तो अभी उधर खड़ा था.
पास से देखा.
अरे वो तो उसका पेट था.
शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले ये फिर हसी रात हो न हो.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. मंद कळा मंदी तुझ मावना रंग, जीन्सच्या कापडा मंदी दुनिया झाली कशी दंग.
तोच आहे राणी तुझ्या धुंदीमध्ये रंग,
तो तो आहे धुंदीमध्ये रंग, माणसाने माणसाचे जोडले म्हाताऱ्याच्या
माणसाचे सोडले का रंग.
म्हाताऱ्याच्या धोतराचे काठ.
धोतराची गाठ सुटना,
काय सांगू राणी मला गाव सुटना.
राणी मला गाव सुटना.
व्हेरी गुड.
ती अलबेल सारे तरी जोड नाही, सांगना तुझा मन हे आतुर का, तू दूर का, अरे तू दूर का, मी असा मजबूर का, मी असा मजबूर का.
अभी
अभी
हे कट करावं लागेल.
परत एकदा त्याच जागी नवीन वर्षांनी.
Hope guys you are स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड.
तुझा ब्लॉग कधी येईल पण?
हा काय ब्लॉग चालूच आहे.
पर 3-4 दिवसांनी फोटो काढ ना आमचे. मी कुठे आहे? मला घेतलं का त्या व्हिडिओ मध्ये?
तू असं त्यात पण आलंय.
असं नाही मी.
काय उभं रे, या या धबधबा खाली तुझं
हा हाय. त्याला वरती जायचं
टोपी काय ए, तुला टोपी दे. काय नाही पण माझ्या साबरा पण तो पण टोपी घालणार आहे, तिथं बघू नका.
जीएमसी वाले आले.
कसं
गाडीवाला आला करते.
कचऱ्याची पिशवी.
अजून राहतो गड सुरू नाही.
आताशी घर चालू पण नाही झालं, अजून सुरुवात पण नाही झाली. घाल अजून, नाही घाल अजून.
चालू झाले.
उठ, उभी राहा, उभी राहा, अरे उभी राहा पागल,
अरे एवढे नकली येत ना. अरे जॉईंट वर लगेच होते. अगं उभे बसू नको.
उभी राहा. कशी ना कशी सुरुवात तर झाली.
हर हर महादेव, जय शंभू.
अरे अरे महादेव.
जय शंभू.
आले व्हिडिओ.
चालू आहे चालू आहे.
दिसतोय ना आम्ही दिसतोय ना.
ब्लर आहे ते व्हिडिओ, बट ठीक आहे आता.
मी नीट दिस, मला नीट घे. आम्हाला तर घेऊ पण नको असतो
This is गडोळाचं पाणी.
कसं
कशा ढवळ
मला वाटलं कोण काहीतरी बोलेल, ते शेवटी बोललेच. बघ तुझं सेन्स ऑफ ह्युमर कोणाचं किती आहे,
माझं असं होता.
म्हणून चप्पल तुटली. सेन्स ऑफ ह्युमरचा लोड पायावर आला.
सुरू व्हायच्या आधीच तुटली.
सुरू व्हायच्या अगोदरच ते केलं. ग्लॅमरच तिचा निघून गेलाय. ती कुठं आता बोलली मी असं कॅटवॉक करत जाणार आता, गप पद्धतशीर. अरे रेनफॉल
रेनफॉल काय हा बाबा.
200 पायऱ्यावर काय होतं बघू.
आताशी जस्ट सुरुवात झाली आपली. हा बाबा,
हा असं राहू दे, असं वातावरण असेल तर ठीक आहे.
अरे पण असं वातावरण मला नाही वाटत जास्त वेळ राहणार.
नाही राहणार जास्त.
ये डोकं डोकं ये माकडे, मग पुरत भिजणार, डोकं भिजवायचं तर.
हा? शिव्या खायची सवय झाली दोघांना पण.
म्हणून मी कशाला बघ डोकं नाही भिजवत रे
रोकडे वहिनी करून एक सुझाव आलेला आहे, डोकं उघडं नका ठेवू, मन उघडं ठेवा, मन उघडं ठेवा बोललो.
मग बाकी सर्व उघडं ठेवा. हा मन उघडं ठेवा, आपले विचार उघडे ठेवा.
हा
हे असंच आहे ना सगळीकडे.
नो,
हे काहीतरी पडलं इथे, काहीतरी आहे.
ते पडू दे, चल.
तुझ्या चप्पलचं काहीतरी पडलं असेल.
प्रणय
हा
मग
येईपर्यंत माझे सॉक्स राहतील ना?
जर मी काय बोलतो, तुझ्याकडे शूज होतं तू का नाही घातलं मग?
राहू दे, चल बघूया आता, तिथून चालतो.
अरे ते काहीतरी चिपचिप नाही आवडत मला.
हा ते माहिती आहे, पण आता सर्व आता चिपचिपपेक्षा हे रोपवे का रे?
हा
कुठे?
अरे काय आलं रे, हा पण करतो.
त्या
हो आता बसू नको. हा तिला आपल्यापेक्षा ना उठून हे जास्त चालू शकतात.
माझ्याकडे तर बॅग पण आहे.
हा मग कारण की यांच्या जीवात केवढी केवढी सारे दमायला.
तू पोट कमी करतोयस त्यामुळे तू तुला करायला,
हा मग
आता काय पोट माझं ऑलरेडी कमी आहे.
तू अजून कमी कर.
गरज ह्या माणसाला आहे. तो पाचचा
त्याचं झालं लग्न, त्याला काय गरज आहे आता?
चल बघ, चला बरोबर, चल. काय जमली? अरे अजून ह्याच्यात 10 पट चढायचं, 10 पट.
Come on. Sakshi, Sakshi,
बोला ना, हॅट्सअप बोललो ना मावळ्यांना.
Sakshi, रशी फेकू काय रशी? हे बघ पाठी बघ.
हो हो, तुम्ही बघू शकता हा एकदम सुंदर नजारा, डोळ्याला मनमोहित करणारा.
बापरे, ओ वाव.
चल रे भोपळ्या.
चावा चावा, इकडे या, इकडे.
ते आहे, चला तुम्ही पण चला इकडे, असं पण गेला ये ना इकडे.
काय रे भोपळ्या?
ए.
त्याच्या पण वरती मूर्त
एक दरवाजा आहे, त्याच्या आतमध्ये मूर्ती आहे.
येऊन गेला.
मग चला
फायनली
आलो बाबा. हा चला, तिथून इथे यायला तिथून.
तो बोला तो असं नाही पण आपला पाणी.
चल रे, तोंड काय बारीक केलंय. चल चल, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
इकडे तर काहीच नाहीये.
हा दरबार होता, हा दरबार आहे. हे पूर्ण पहिलं हे पॅक होतं पूर्ण जसं. हे भांडिया, हे भांडिया, हे भांडिया का भाई भांडी झाली का? हौस हौस मौज भेटली.
हाऊस.
हा, आता थोडस बाकी आहे, थोडं झालं
अजून तर सध्या म्हणजे
आता भिजलो तर
हा,
आम्हाला अजून जायचंय काय टकमक करायला.
पण टकमक करून सरळ घरी जायचंय.
हा, सरळ घरी जा, जेवायची बिवायची अपेक्षा करू नका.
जेवण बिवायला
हा
जेवणा बिवण्याच्या अपेक्षा नकोच काय.
मग
टकमक करून सरळ घरी. काय साक्षी?
साक्षी काय, साक्षी तर पक्षी बनवून जाईल.
तीन
आवाज दे अक्षय.
ए भांड्या,
कचऱ्याची पिशवी तू मांडिया बीएमसी वाले.
BMC
BMC college.
Pinky. चप्पलची मी रायगड किल्ला चढेल. खूप तिने चढला पण आहे. ते कसं वाटतं तुम्हाला?
चालून बघा समजेल. हाय. ठीक. हे घेऊ का?
हा, चढायची वार्ता करायचीच नाही.
काय
ते पण मी चढली, समजलं का? काय बोलायचं नाही.
विषय खोले आता, काय ऑप्शन नाही.
दमलेले
हे पण पाणी
कातकरी. चल. घेतो थांब. दिसला का? मग साक्षी, कसं वाटला गड चढून गड उतरून?
चांगलं वाटलं.
हा
चढून नाही, उतरून.
ए थांब ना, ए त्याला पण क्वेश्चन करू दे ना. तुला कसं वाटलं गड चढून गड उतरून? असतं काय?
कसं वाटलं?
समजू शकत नाही.
काय नाही शकत.
समजू नाही शकत.
पण एका बल्बसावर मी अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली.
ए हा, स्ट्रॉंग गर्ल,
मला चांगलं वाटलं.
Strong girl. आम्हाला ते बघून चांगलं वाटलं तू एवढा बिना चपलीची एवढी पूर्ण
बिना चपलीची देवाने
डेडिकेशन.
डेडिकेशन. पण तिच्या नशिबात ते शूजनी वरती चढायचं दिलंच नव्हतं
काहीतरी चांगलंच
ना. पण खूप
नशिबात तिच्या काही चांगलं असेल म्हणून देवाने वाटतं तिची परीक्षा घेतली.
ते परीक्षा घेतली आणि ती पास झाली.
आज झालं म्हणून आता ते आम्हाला पाठ.
पार्टी देणार आहे.
तुम्ही द्यायला पाहिजे तिला.
हा, कोण?
पाय बी चेपून द्या माझे.
तुम्ही दोघांनी पण.
आम्ही पास नाही झालो ना. मी तर मधीच मला थरकाप भरला तिकडे.
ती पास झाली.
हा, पण आम्ही नाही झालो ना.
पण ती झाली ना, तिला द्यायला पाहिजे.
मग ती देणार आम्हाला पार्टी. पास झालेली माणसं पार्टी देतात, नापास झालेली माणसं कोणी पार्टी देतात?
तू मला नेहमी अंडर एस्टिमेट करतोस ना. तुला दाखवलं मी, करून दाखवलं तुला.
आज नाही, आज नाही, आज नाही, आज मानलं तुला, आज मानलं तुला. ही, काय करता तुम्ही?
घाबरवते ते तुम्हाला.
हा काय?
आता पोहोचायला आलो नाही.
अरे बाबा, त्यांना विचारतो.
कसं वाटलं गड चढून, गड उतरून?
कसं?
खूप काय मस्त एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
कसे कशी इथं कसे?
रोकडे वहिनी.
मग
रोकडे वहिनी, काय होता एक्सपिरियन्स?
खूप चांगला होता.
हा,
फक्त थोडं जरा पोटाला आम्ही खूप मारलंय.
मारलंय.
मग आता लागली सध्या भूक, बघू आता काय खायला भेटतंय.
छोटा छत्रीला दाखवलं का ताडपत्र.
ए छोटा छत्री, ए ताडपत्री,
फ्रेशपणे बाजूला फ्रेश.
बालक,
आणि ते किती पाहुणे मध्ये
पेपा पिग.
यांचं कुठं काढाय ठीक आहे, ठीक आहे. मीडियासाठी व्हिडिओग्राफर माझ्यावर घेऊन होतो.
हे थांबा ना, आता पळताय कुठं? मी काहीतरी विचारायला आलो ना तुम्हाला. कसं वाटलं एक्सपिरियन्स वरती चढायचा, उतरायचा?
सब बढिया. फक्त ते बोलतो की ह्यांना लवकर घरी सोडा,
ऑल गुड.
ऑल गुड.
पप्पा माझी वाट बघ.
हे असल्या चपलांमध्ये ऑल गुड. हा,
ते बोलल्याशिवाय दुसरं ऑप्शन नाही.
हो, नाही तू खाली भेट. होड छोटा छत्री, ताडपत्री. थांब, माझी पॅन्ट.
काय रे,
कसं वाटलं वरती जाऊन खाली
कचऱ्याच्या पिशवीला विचार.
हे थांब, काढू काय?
उतरून?
वरती जाऊन छान वाटलं, कारण स्वर्ग दिसला.
नाही थांब, पाऊस नाही, काढतो आता.
हा, खाली उतरून
चल खाली उतरून थोडं पाय दुखतील घरी जाऊन, पण ठीक आहे,
पाऊस पडला तर काय करशील?
ठीक आहे,
पहिल्यांदा आलो.
दाबल्या दाबल्या आमच्याकडे खूप आहे.
गुड एक्सपिरियन्स.
कारण सर्वीकडे फिरलं पाहिजे आणि स्वतःच गाव आहे तर रायगडमध्ये तर पहिलाच जायला पाहिजे होतं, पण मी लेट गेले.
थांब थांब थांब. अरे बटन
हा, अजूनपर्यंत मुहूर्त नव्हतं तुझं निघाल.
अरे सोनू, अशा वेळी सामान आला पाहिजे.
बाबा बाबा, म्हणजे आपण चढलोच नसतो, कधीच नसतो चढलो.
बाबा.
मग बोला तुमची घाला, तिकडेच बघतो मी, तुम्ही येताना मला भेटा.
तो वैभव सोबत गेला असता, तो नसता आला. हा, अरे हा क्रिश, कसं वाटलं क्रिश?
क्रिश खूप छान, खूप छान वाटलं.
काय
काय काय पण काय असं खूप छान तर खूप काय.
काय पण खूप छान. काय आम्ही विचारतो ते मला काय नक्की.
सॉरी सॉरी, विचार.
हा, वरती जाऊन परत खाली उतरायचा कसा वाटला एक्सपिरियन्स?
ते खूप छान एक्सपिरियन्स होता.
हा,
फर्स्ट टाइम पावसातून ट्रेक केला म्हणजे रायगडवर.
हा, फर्स्ट टाइम पावसातून ट्रॅक केला.
रायगड होय.
ओके,
तसा दुसरा ट्रेक त्या याच गडावर.
अच्छा,
खूप छान एक्सपिरियन्स मिळाला. धन्यवाद.
गिरीश सारखं तर कर असं, हे असं तर कर. अरे असं असं कर असं.
नाही
कसला क्रिश हा?
विचारलं ना आता.
विचारलं. छोटा पॅकेट बोलतो, चढताना स्वर्ग दिसला. राज काय इस ताले का चाबी किधर है?
कोणती ताले की चाबी?
हा, जी तू मधीच मारत असते चावी. गपचूप.
माणसाने स्ट्रॉंग राहावं.
हा, तो बरोबर.
हवं तर घरी जाऊन हवं तर काय ते नखरे करायचे ते करा.
ते आता गाडीच नखरे समजते कोणाचे, कोण किती ध्येय लावतात ते.
The view.
ते मस्त वाटतंय यार.
मला तरी मला बोला तरी.